नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब चा अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षेचा दोन हजार वीस म्हणजेच दिनांक चार सप्टेंबर दोन हजार एकवीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचा या अगोदर आपण भाग एक पाहिला होता. तर त्या भाग एकमध्ये आपण त्याचे पहिले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिले होते, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण इथे दुसरा भाग पाहणार आहोत. त्या दुसऱ्या भागामध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहू त्याच्या या आपल्या भाग दोन मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही इथे पाहू शकतात. तर दोन हजार अकराच्या जनगणनेवरती आधारित हा प्रश्न आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेच्या अनुसार गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्येची घनता काय आहे? तर लक्षात घ्या, स्पेसिफिक प्रत्येक जिल्ह्याची तुम्हाला लोकसंख्येची घनता माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त लोकसंख्येचे पहिले पाच आणि कमीत कमी लोकसंख्येचे शेवटचे पाच असे जर तुम्हाला माहीत असतील तर त्या याचे आन्सर तुम्ही लगेच काढू शकता. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर लोकसंख्येची जी घनता आहे गडचिरोली जिल्ह्याची तर ती आपल्या सर्वात सर्व जिल्ह्यापैकी कमी आहे, जी की चौऱ्याहत्तर आहे. म्हणजे याचं योग्य आन्सर जे आहे तर ते ऑप्शन तीन असणार आहे, चौऱ्याहत्तर. आणि सर्वात जास्त लोकसंख्येची घनता जी आहे तर ती मुंबई उपनगर मुंबई शहर या ठिकाणी आहे. म्हणजे टॉपचे पहिले पाच आणि शेवटचे पहिले पाच प्रत्येक ह्याचं तुम्ही करून जा, कारण कोणताही जिल्हा तुम्हाला विचारू शकतात. तर ही जी आहे तर ती लोकसंख्येच्या घनतेवरती आधारित प्रश्न होता. गडचिरोलीची सर्वात कमी आहे चौऱ्याहत्तर, म्हणजेच प्रति चौरस किलोमीटर लोकांची संख्या. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावीस. तर आपल्याला काय दिले इथे, खालील विधाने पहा. तर आता इथे आपल्याला चार विधाने दिलेली आहेत अ ब क ड मध्ये. तर वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर बरोबर विधाने आपल्याला या चारपैकी निवडायची आहे. तर लक्षात घ्या, हा जो प्रश्न आहे तर तो त्यावेळेस रद्द करण्यात आलेला होता, कारण इथे जर तुम्ही पाहिलं तर वेरूळ लेणी जी आहे तर ती औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे, तर हे वाक्य योग्य होतं अविधान. ब मध्ये काय दिलेलं आहे, सांबर लेणी पुणे जिल्ह्यात आहे, तर हे देखील वाक्य जे आहे तर ते बरोबर होतं. आणि क मध्ये काय दिले, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे, तर हे चुकीचं आहे. तर चिखलदरा जे आहे तर ते अमरावती या जिल्ह्यात येतं, म्हणजे क चुकीचं आहे. आणि ड मध्ये दिले गौताळा राष्ट्रीय उद्यान जे जळगाव जिल्ह्यात आहे हे देखील योग्य आहे. म्हणजे अ ब ड हे तीन विधाने योग्य आहेत. इथे जर तुम्ही ऑप्शनमध्ये पाहिले तर अ ब ड इथे तुम्हाला कु-, कुठेही दिसत नाही, म्हणून हा प्रश्न रद्द करण्यात आलेला होता. त्यामुळे याचा आन्सर असणार आहे अ ब ड. तर इथे अ व ड दिले तर अ ब ड असं पाहिजे हवं होतं, म्हणून हा प्रश्न त्यावेळेस रद्द करण्यात आला होता.
पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. तर आता आपल्याला इथे योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर आता लक्षात घ्या, हा सर्वात अतिशय सोपा प्रश्न आहे जोड्या लावावरती. यापैकी तुम्हाला एक एक जरी येत असेल कोणती तरी जोडी तर त्यानुसार तुम्ही पर्यावरणाचा ॲन्सर देखील काढू शकता. तर लक्षात घ्या, चोला, तर चोला हे औष्णिक विद्युत केंद्र जे आहे तर ते कल्याण ठाणे या ठिकाणी, कुठे आहे? ठाणे या जिल्ह्यात येते. त्याप्रमाणे तुर्भे जे आहे तर ते तुर्भे जे आहे तर ते मुंबई या ठिकाणी आहे. तुर्भे हे औष्णिक विद्युत केंद्र. फेकरी हे जे आहे तर ते भुसावळ या ठिकाणी, कुठे आहे? भुसावळ या ठिकाणी आहे फेकरी. आणि पारध जे आहे तर ते अकोला जिल्ह्यात आहे. याप्रमाणे जर तुम्ही जोड्या पाहिल्या तर एकला तीन, एकला तीन म्हणजेच ठाणे, त्याप्रमाणे तुर्भे मुंबई म्हणजे दोनला एक, हे पर्याय दोन कट झाले. आणि तीनला चार म्हणजे पा तीनला फेकरी आहे तर ते भुसावळ, तीनला चार म्हणजे ऑप्शन तीनमध्ये तुम्ही पाहू शकता दिलेला आहे, तेच आपले योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणतीस. तर महाराष्ट्रातील आपल्याला आता घाटांचा क्रम विचारला आहे ते, तर कोणता क्रम जो आहे तर तो उत्तरेकडून दक्षिणेकडे म्हणजे वरून खाली आपण म्हणतो, उत्तरेकडून दक्षिणेकडे आपल्याला घाटांचा क्रम लावायचा आहे. तर आता इथे आपल्याला हे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर सर्वात उत्तरेकडचा जर पाहिला तर थळघाट, जो की मुंबई नाशिक या दरम्यान तुम्ही जर पाहिलं तर थळघाट तिकडे येतो किंवा त्याला आपण कसारा घाट म्हणतो, तर हे एक नंबरला येणार आहे. त्याप्रमाणे त्यानंतर कुंभार्ली घाट जो की कराड चिपळूण या दरम्यान येतो. त्यानंतर जर पाहिला तर तुम्ही आंबा घाट म्हणजे रत्नागिरी आणि कोल्हापूर दरम्यान तुम्ही जर पाहिलं तर आंबा घाट येतो आणि आंबोली घाट जो आहे तर तो त्याच्या खाली येतो दक्षिणेकडे. मग इथे जर तुम्ही पाहिलं थळघाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट आणि आंबोली घाट असा यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम ऑप्शन एक मध्ये योग्य दिलेला आहे, तेच आपले योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक तीस. तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? तर आता इथे देखील नद्यांचा आपल्याला क्रम लावायचा आहे. तर आत्ता आपण जो आहे तर तो घाटांचा क्रम लावला, तर आता आपल्याला इथे तापी पूर्णा खोऱ्यातील ज्या नद्या आहेत तर त्यांचा क्रम लावायचा आहे उत्तरेकडून दक्षिणेकडे. तर लक्षात घ्या, उत्तरेकडे जर तुम्ही पाहिली तर तापी पूर्णा खोऱ्यातील नदी कोणती येते? गोमती येते एक नंबरला. कोणती येते? गोमती. म्हणजे एक ऑप्शन जे आहे तर ते तुमचं इथे कट होऊन जाईल. त्याप्रमाणे त्याच्यानंतर कोणती येते? बुराई येते. त्यानंतर कोणती येते? बुराई. त्यानंतर कोणती येते? पांझरा, जी की धुळे जिल्ह्यातून तिला जाऊन मिळणारी नदी आहे तापीला. आणि त्यानंतर बोरी नदी येते आणि त्यानंतर गिरणा येते. म्हणजे याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर तापी, बुराई, पांझरा, बोरी आणि गिरणा यांचा जो क्रम जो आहे ऑप्शन दोनमध्ये दिला तर तो उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर क्रम दिलेला आहे, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे.
तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक एकतीस तुम्ही इथे पाहू शकता. तर हरित क्रांतीशी संबंधित हा प्रश्न आहे. तर काय दिले, हरित क्रांतीनंतर टिंबटिंब हे सर्वात जास्त उत्पादन वाढ दर्शवणारे पर प्रमुख अन्नधान्य पीक आहे. तर लक्षात घ्या, आपल्या जे आहे ते हरित क्रांती जी आहे तर ती अठरा किती एकोणीसशे सदुसष्ट ते सत्तरच्या दरम्यान झाली होती आणि जास्त करून पंजाब आणि हरियाणा राज्यात जर तुम्ही पाहिलं तर गहू जे आहे तर ते अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित झाली आणि तेव्हापासूनच जर तुम्ही पाहिलं तर त्या गहूच्या उत्पादनात जे आहे तर त्या हरित क्रांतीमुळे अत्यंत वाढ म्हणजे होताना दिसत आहे सातत्याने. म्हणून याचं जे ऑप्शन असेल ऑप्शन चार ॲन्सर जे आहे तर ते ऑप्शन चार असेल. गहू हे सर्वात जास्त उत्पादन वाढ दर्शवणारे प्रमुख अन्नधान्य पीक आहे हरित क्रांतीनंतर, म्हणून ऑप्शन चार आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बत्तीस, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा म्हणजे ज्याला आपण नरेगा म्हणतो तर टिंबटिंबमध्ये अधिनियम झाला. तर लक्षात घ्या, हा जो नरेगा अधिनियम आहे तर तो दोन हजार पाचचा अधिनियम आहे आणि दोन हजार सहापासून तो अंमलात आला होता. म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा नरेगा जो आहे तर तो सप्टेंबर दोन हजार पाचमध्ये जो आहे तर तो अधिनियम आला होता आणि दोन हजार सहापासून त्याची अंमलबजावणी झाली होती. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. नरेगा हा जो आहे तर तो अधिनियम सप्टेंबर दोन हजार पाचमध्ये आला होता. ऑप्शन तीन आपले योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तेहतीस, तर खालीलपैकी कोणती केंद्र सरकारची थकीत देयता नाही? तर लक्षात घ्या, थकीत देयता नाही असं आपल्याला विचारलं आहे. तर थकीत देयता कोणकोणत्या असतात हे अगोदर आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, इथे जर तुम्ही पाहिलं तर थकीत देयता जी असते तर ती अंतर्गत कर्जे असते, म्हणजे देणी म्हणतो ज्याला आपण सरकारची. त्याप्रमाणे बाजार कर्ज असते, त्याप्रमाणे कोषागार विपत्रे असतात ज्याला आपण ट्रेजरी बिल्स म्हणतो किंवा अजून market loans, international डेप्ट and treasury bills हे जे आहे तर ती सरकारची थकीत देयता असते. पण विदेशी मदत जी असते आपल्याला फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट किंवा विदेशाकडून आपल्याला मिळणारी जी डायरेक्ट मदत असते तर ती थकीत देयतेमध्ये येत नाही. म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ते आपल्या या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौतीस. तर इथून जे आहे तर ते अर्थशास्त्राचे प्रश्न सुरू झाले आहेत मागल्या प्रश्नापासून. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर चौदाव्या वित्त आयोगाने राजकोषीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन म्हणजेच एफ आर बी एम कायद्याला खालीलपैकी कोणता पर्याय सुचवला होता? तर लक्षात घ्या, एफ आर बी एम कायद्याला पर्याय कोणता सुचवलेला होता तर तो तर तो होता कर्ज मर्यादा आणि वित्तीय जबाबदारीचा कायदा. म्हणजे कर्ज मर्यादा आणि वित्तीय जबाबदारी हा जो कायदा आहे तर तो एफ आर बी एमचा म्हणजे याला या कायद्याला जो आहे तर तो पर्याय म्हणून चौदाव्या वित्त आयोगाने सुचवला होता. तर चौदाव्या वित्त आयोगाचे जे अध्यक्ष होते तर ते कोण होते? वाय व्ही रेड्डी होते. आता जो आयोग चालू आहे तर तो पंधरावा आहे, त्याचे अध्यक्ष जे आहे तर ते एन के सिंग हे आहेत. आणि नवीन जो आपला झाला आहे सोळावा वित्त आयोग त्याचे अध्यक्ष जे आहेत तर ते तुम्हाला विचारू शकता, तर ते अरविंद पनगढिया आहे. सध्याला जो नवीन सोळावा वित्त आयोग आलेला आहे, म्हणजे काही दिवसानंतर तो लागू होणार आहे भविष्यात, तर त्याचे जे अध्यक्ष आहेत तर ते अरविंद पनगढिया आहेत, हे लक्षात ठेवा. सध्याला दोन हजार पंधरा म्हणजे पंधरावा वित्त जो आयोग आहे तर तो सध्याला चालू आहे. तर याच्या एफ आर बी एम कायद्याला जो पर्याय सुचला होता चौदाव्या वित्त आयोगाने, तर तो कर्ज मर्यादा आणि वित्तीय जबाबदारी कायदा हा पर्याय सुचवला होता. ऑप्शन चार जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक पस्तीस. भारत हा जगातील सर्वात मोठा टिंबटिंब उत्पादक देश आहे. तर लक्षात घ्या, भारत जो आहे तर आपल्या साखर उत्पादन पण होते, ताग उत्पादन, लोह चारी उत्पादन होते. पण सर्वात जास्त जर तुम्ही पाहिले यापैकी तर ताग उत्पादनात जो आहे तो भारत जो आहे तर तो सर्वात मोठा देश आहे. जगात जर म्हणलं तागाचे उत्पादन जे आहे तर ते भारतामध्ये सर्वात जास्त होतं. तसेच अजून कोणकोणत्यामध्ये भारत पहिला आहे तर तुम्ही जर पाहिलं तर अभ्रक उत्पादनात देखील आपला भारत हा जगामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. तर इथे ऑप्शन दिले ताग, जे की योग्य आन्सर असेल. ताग उत्पादनात उत्पादनात आपला जगातील जो भारत आहे तर तो पहिल्या क्रमांकावर येतो. ताग उत्पादनामध्ये ऑप्शन एक जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल, जूट उत्पादन. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छत्तीस. तर काय दिलं आपल्याला इथे, एकोणीसशे पन्नास एकावन्न ते दोन हजार तेरा चौदा या काळात भारतातील स्थूल राष्ट्रीय उत्पादनातील द्वितीय क्षेत्रांचा हिस्सा टिंबटिंब टक्क्यांनी वाढलेला आहे. तर लक्षात घ्या, द्वितीय क्षेत्र म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, उद्योग किंवा लघु उद्योग किंवा मोठे उद्योग म्हणतो, त्यांचा जो क्षेत्राचा हिस्सा जो आहे तर तो एकोणीसशे पन्नास एकावन्नच्या तुलनेमध्ये सोळा पॉईंट सहा टक्क्यावरून तर ते सव्वीस पॉईंट दोन टक्क्यापर्यंत आलेला आहे. सध्याला जर तुम्ही पाहिलं तर अठ्ठावीस सहा टक्केच्या आसपास आहे हा. सध्याला जर तुम्ही दोन हजार तेवीस चोवीसचं जर बघितलं तर सध्याला हा द्वितीय क्षेत्राचा वाटा जो आहे उद्योगांचा तर तो अठ्ठावीस पॉईंट सहा टक्के आहे. तर दोन हजार तेरा चौदाला तो सव्वीस पॉईंट दोन टक्के होता. एकोणीसशे पन्नास एकावन्नला सोळा पॉईंट सहा टक्के होता. तर हे आकडे तुम्हाला पाठच करावं लागतील, यावरती कोणता पर्याय नाही. तर अठ्ठावीस पॉईंट सहा हे तुम्ही लक्षात घ्या, सध्याला तुम्हाला विचारू शकतात. आणि प्राथमिक क्षेत्राचा जर विचारलं तर हा घटता क्रम दर्शवतो, म्हणजे एकोणीसशे पन्नास एकावन्नला प्राथमिक क्षेत्राचा वाटा जो आहे तो जवळपास चोपन्न टक्केच्या आसपास होता. सध्याला जर तुम्ही पाहिलं तर तो सतरा टक्केच्या आसपासच आहे, म्हणजे घटता क्रम दाखवलेला आहे प्राथमिक क्षेत्रात. आणि सर्वाधिक वाढ जर जी आहे तर ती सेवा क्षेत्र, म्हणजे त्याला आपण तृतीय क्षेत्र म्हणतो, त्याचा जो वाटा आहे तर तो त्यावेळेस एकोणीसशे पन्नास एकावन्नला तीस टक्के होता. आता जर पाहिलं दोन हजार तेवीस तेवीस चोवीसला तर तो जो आहे तर तो चोपन्न पॉईंट सहा टक्के इतका आहे. लक्षात घ्या, चोपन्न पॉईंट सहा टक्के इतका हा जो वाटा आहे तर तो सेवा क्षेत्राचा आहे सध्याला, असं देखील तुम्हाला विचारू शकतात येणाऱ्या परीक्षेमध्ये. तर हे ते तुम्ही जे आकडे आहेत तर ते हे लक्षात ठेवा.
तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदोतीस. तेंडुलकर समितीनुसार दोन हजार अकरा बारामध्ये भारतात दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे शेकडा प्रमाण टिंबटिंब होते. तर लक्षात घ्या, तेंडुलकर समिती आणि सी रंगराजन समिती ह्या दोन महत्त्वाच्या ज्या समित्या होत्या दारिद्र्याशी संबंधित, तर लक्षात घ्या त्यांचे अहवाल जे आहेत तर ते तुम्ही पाठच करून ठेवा. तर दोन हजार अकरा बारामध्ये जो अहवाल दिला होता तेंडुलकर समितीने, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे प्रमाण जे आहे तर ते एकवीस पॉईंट नऊ टक्के इतके आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं. आणि शहरी किती सांगितलं होतं त्यांनी, तर ते तेरा पॉईंट सात सांगितले होतं शहरी, आणि ग्रामीण जे आहे तर ते पंचवीस पॉईंट सात टक्के इतकं सांगितलं होतं. हे देखील तुम्ही लक्षात घ्या. आणि एकवीस पॉईंट नऊ हे जे आहे तर ते एकूण लोकसंख्येचं शेकडा प्रमाण दारिद्र्याचं त्यांनी सांगितलं होतं. ऑप्शन एक जे आहे तर ते आपले योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक अडोतीस तुम्ही इथे पाहू शकतात. तर राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाशी संबंधित हा प्रश्न आहे. तर त्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारचे तात्कालिक म्हणजे ताबडतोबीचे उद्दिष्ट हे होते, म्हणजे लगेच ते साध्य करायचं होतं. आता असं उद्दिष्ट कोणतं होतं, तर तीन ऑप्शन आपल्याला इथे दिलेले आहेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर एकमध्ये काय दिले, आरोग्याचा पायाभूत सुविधांच्या गरजांची पूर्ती करणे व मूलभूत प्रजनन आरोग्य सुविधा उपलब्ध करणे, म्हणजे हे ताबडतोब म्हणजे तात्कालिक उद्दिष्ट हे जे आहे तर ते होतं त्यावेळच्या लोकसंख्या धोरणाचं. ब मध्ये काय दिलं, एकूण प्रजनन दर हा बदली दराच्या पातळीइतका कमी करणे, तर हे जे आहे तर ते दीर्घकालीन म्हणजे उद्दिष्ट होतं, तर हे येणार नाही यामध्ये, अल्प मुदतीचं नव्हतं, तात्कालिक नव्हतं ते. आणि सर्व मुलांचे बालकांचे सार्वत्रिक लसीकरण पूर्ण करणे हे देखील जे आहे तर ते ताबडतोबीचं उद्दिष्ट नव्हतं, म्हणजे हे देखील जे आहे तर ते दीर्घ मुदतीचं होतं, हे देखील ऑप्शन कट होतं. म्हणजे फक्त आरोग्याच्या पायाभूत सुविधा ज्या आहेत तर त्याची गरजांची पूर्तता करणे व मूलभूत प्रजनन आरोग्य सुविधा उपलब्ध करणे हे तात्कालिक उद्दिष्ट होतं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारचं. म्हणून फक्त अ जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे, ऑप्शन चार. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक एकोणचाळीस तुम्ही इथे पाहू शकतात. तर खालीलपैकी कोणत्या महत्त्वाच्या तत्वावर आधारित विश्व व्यापार संघटनाचे करार आहेत? तर लक्षात घ्या, विश्व व्यापार संघटना म्हणजे त्याला वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणतो, डब्ल्यू टी ओ म्हणतो आपण. तर त्या विश्व व्यापार संघटनेचे करार कोणकोणते आहेत महत्त्वाच्या तत्वावर हे आपल्याला खाली विचारलेलं आहे. तर महत्त्वाचं तत्व काय आहे डब्ल्यू टी ओचं, तर कोणत्याही देशाबरोबर म्हणजे कोणताही भेदभाव करायचा नाही, तर हे जे आहे तर ते महत्त्वाचं उद्दिष्ट मानलं जातं तत्व. तर त्याच्या आधारित जे आहे तर ते डब्ल्यू टी ओचे जे आहे तर ते सर्व करार घेतले जातात, म्हणजे भेदभाव होणार नाही. त्यालाच आपण म्हणतो डॉन नॉन डिस्क्रिमिनेशन, भेदभाव नाही, या महत्त्वाच्या तत्वावर आधारित डब्ल्यू टी ओचे करार आहेत. ऑप्शन एकमध्येच दिलेला आहे, तेच आपले योग्य ॲन्सर असेल.
तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चाळीस, खालील विधाने विचारात घ्या. तर काय दिले? अविधान, राष्ट्रीय कृषी विकास योजना ही अकराव्या पंचवार्षिक योजनेच्या काळात सुरू करण्यात आली. तर लक्षात घ्या, ह्यातले आपल्याला अगोदर काय हे प्रश्न वाचा. तर कोणती विधाने चूक आहे ते आपल्याला निवडायचं आहे. म्हणजे काय करतो आपण, उत्तर योग्य काढतो आणि हे काय वाचत नाही, डायरेक्ट बरोबरचा तुम्ही उत्तर लिहून टाकता. तर लक्षात घ्या, कोण चुकीची विधाने जी आहेत तर ते आपल्याला ओळखायची आहेत. तर पहिलं जर विधान तुम्ही पाहिलं तर राष्ट्रीय कृषी विकास योजना जी आहे तर ती अकराव्या पंचवार्षिक योजने काळात सुरू करण्यात आली होती. तर हे विधान जे आहे तर ते योग्य आहे. अकरावी पंचवार्षिक योजना कधी आहे? दोन हजार सात ते दोन हजार बारामध्ये ही, आणि राष्ट्रीय कृषी योजना त्याचाच म्हणजे त्या योजनेचाच भाग आहे अकराव्या पंचवार्षिक योजनेचा. मग हे विधान जे आहे तर ते योग्य आहे. त्याप्रमाणे समकालिक म्हणजेच एकात्मिक एकत्रित फलोद्यान विकास उपक्रम बाराव्या पंचवार्षिक योजनेच्या काळात सुरू केला गेला. तर हे देखील जे आहे तर ते योग्य आहे. तर तो बाराव्या पंचवार्षिक योजनेच्या काळात सुरू करण्यात आला होता. आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रम हा सन दोन हजार नऊ दहामध्ये सुरू करण्यात आला होता. तर हे जे आहे तर ते ऑप्शन जे आहे तर ते चुकीचं ठरतं. म्हणजे फक्त क जे आहे तर तुम्ही म्हणू शकता जे चुकीचं आहे, फक्त एक विधान क हे जे आहे तर ते चुकीचं आहे. तर लक्षात घ्या, राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रम हा कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला हे तुम्ही मला आता कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर हे ऑप्शन अ आणि ब योग्य विधान आहेत, फक्त क जे आहे तर ते चुकीचं आहे. ऑप्शन तीन आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये भारतातील निर्यात उत्पन्नात टिंबटिंब क्षेत्राचा हिस्सा सर्वाधिक आहे. तर लक्षात घ्या, दोन हजार अठरा एकोणीसचा आपल्याला विचारले तर त्यावेळेस तुम्ही जर पाहिलं तर अभियांत्रिकी वस्तू ज्या आहेत आपल्या भारतातील, तर त्या अभियांत्रिकी वस्तूंचा म्हणजे त्याला आपण इंजिनिअरिंग गुड्स म्हणतो, तर त्या अभियांत्रिकी वस्तूचा जो आपल्या निर्यातीत म्हणजे त्याला आपण एक्सपोर्ट म्हणतो, त्यामध्ये दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सर्वाधिक हिस्सा आहे अभियांत्रिकी वस्तूंचा. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बेचाळीस, खालीलपैकी कोणता एक भारत निर्माण कार्यक्रमाचा भाग नाही? तर लक्षात घ्या, भारत निर्माण कार्यक्रम कधीचा आहे तर तो दोन हजार पाचचा हा भारत निर्माण कार्यक्रम आहे. तर त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर यामध्ये जलसिंचनाला महत्त्व देण्यात आलं होतं, ग्रामीण विद्युतीकरणाला महत्त्व देण्यात आलं होतं, म्हणजे ग्रामीण विकासाशी संबंधित जे काही आहे तर ते भारत निर्माण कार्यक्रमाचे भाग होते. पण ग्रामीण भागातल्या शाळा ज्या आहेत तर त्या शाळांचा जो विकास आहे तर तो या भारत निर्माण कार्यक्रमाचा भाग नव्हता. इतर जे तीन आहे, जलसिंचन, ग्रामीण विद्युतीकरण, ग्रामीण रस्ते हे त्याचा भाग आहेत. पण ग्रामीण भागात शाळा हा जो आहे तर तो याचा भाग नाही, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपले योग्य आन्सर असेल.
तर पुढील प्रश्न पाहू. तर प्रश्न क्रमांक त्रेचाळीस तुम्ही इथे पाहू शकतात. तर पेमेंट बँकेची प्रमुख उद्दिष्टे टिंबटिंब ही आहेत. तर आपल्याला पेमेंट बँकेची आपल्याला उद्दिष्टे निवडायची आहेत. तर लक्षात घ्या त्याची काय काय उद्दिष्टे होती, तर प्रति व्यक्ती एक लाखापर्यंत ठेवी स्वीकारणे हे पेमेंट बँकेचं उद्दिष्ट होतं. त्याप्रमाणे ए टी एम कार्ड देण्यास परवानगी आणि डेबिट कार्ड. तर लक्षात घ्या डेबिट कार्ड त्यामध्ये नाही, फक्त ए टी एम कार्ड देण्यास जी आहे तर ती परवानगी होती. म्हणजे ब विधान चुकीचं आहे. तर क मध्ये तुम्हाला दिलेलं आहे ए टी एम कार्ड देण्यास परवानगी दिली होती, त्यामध्ये डेबिट कार्ड नाही, म्हणून दोन जे आहे तर ते चुकीचं ठरतं. आणि कोणत्याही स्वरूपात कर्ज देता येणार नाही, बरोबर आहे. पेमेंट बँकेद्वारे कोणत्याही स्वरूपात तुम्हाला कर्ज देता येणार नाही. ए टी एम कार्ड देण्यात येणार होतं आणि एक लाखपर्यंतच्या ठेवी स्वीकारल्या जात होत्या. म्हणजे फक्त अ क ड जे आहे तर ती विधाने योग्य आहेत, म्हणून ऑप्शन अ जे एक जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. तर काय दिले आपल्याला इथे, रंगराजन कमिटी दोन हजार चौदा नुसार सन दोन हजार अकरा बारासाठी ग्रामीण व शहरी भागासाठी दारिद्र्य रेषा व्याख्या ही दरडोई रुपये टिंबटिंब अशी निश्चित करण्यात आली होती. तर मगाशी आपण तेंडुलकर समिती दोन हजार अकरा बारासाठीचा अहवाल पाहिला. तर आता रंगराजन कमिटी अकरा बाराला स्थापना करण्यात आली होती आणि अहवाल दोन हजार चौदाला दिला होता त्यांनी. त्यांनी ग्रामीण व शहरी भागासाठी दारिद्र्य रेषेची व्याख्या ही दर काय दिला होता, तर ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर पाहिलं तर बत्तीस रुपये दिला होता आणि शहरी भागामध्ये सत्तेचाळीस रुपये. तर बत्तीस आणि सत्तेचाळीस आपल्याला ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. हेच जर तुम्हाला तेंडुलकर समितीबद्दल विचारलं तर त्यांनी सत्तावीस ग्रामीण भागासाठी आणि तेहतीस शहरी भागासाठी असं दिलेलं होतं. तर हे रंगराजन समितीचं आहे बत्तीस आणि सत्तेचाळीस रुपये. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, ऑक्सफॅम अहवाल दोन हजार अठरानुसार भारतातील सर्वात श्रीमंत एक टक्के लोकांचा राष्ट्रीय उत्पन्नातील हिस्सा टिंबटिंब टक्के आहे. तर लक्षात घ्या त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. म्हणजे सर्वाधिक श्रीमंत जे एक टक्के लोक आहेत, म्हणजे टाटा, बिर्ला, अंबानी यासारखे जे लोक आहेत एक टक्के सर्वात श्रीमंत, त्यांचा जो आपल्या राष्ट्रीय उत्पन्नातील हिस्सा आहे तर तो दोन हजार अठरानुसार किती टक्के होता, तर तो एकूण त्र्याहत्तर टक्के हिस्सा होता. लक्षात घ्या, एकूण त्र्याहत्तर टक्के हिस्सा फक्त एक टक्के लोकांचा आहे. यावरून तुम्ही जर पाहिलं तर इतर नव्याण्णव टक्के लोक जे आहेत तर ते म्हणजे गरीबमध्ये मोडतात. म्हणजे एवढी आर्थिक विषमता तफावत जी आहे तर ती आपल्या भारतात आढळते. म्हणजे सर्वात श्रीमंत एक टक्के लोकांकडे त्र्याहत्तर टक्के राष्ट्रीय उत्पन्नातील वाटा होता. यावरून तुम्ही पाहू शकता की आपल्या भारतामध्ये किती आर्थिक विषमता आहे. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपले योग्य आन्सर असेल त्र्याहत्तर टक्के.
पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. पृथ्वीवरून विविध ताऱ्यांची अंतरे निश्चित करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? तर लक्षात घ्या, आपण जेव्हा विविध ताऱ्यांची अंतरे मोजतो तर त्यासाठी आपण काय कोणती पद्धत वापरतो? तर खगोलीय पराशर पद्धत म्हणतात, त्याला पॅरेलक्स मेथड म्हणतो. म्हणजे खगोलीय पराशर पद्धतीने म्हणजे प्रकाश वर्ष जर तुम्ही पाहिलं असेल तर यामध्ये आपण जे आहे तर ते अंतर मोजण्यासाठी अन आपण वापरतो, खगोलीय पराशर पद्धत म्हणतात ज्याला. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस तुम्ही इथे पाहू शकतात. सोलार सेलचे तर सोलार सेलचे जे कार्य आहे त्याला आपण सौरघट म्हणतो, तर त्याचे कार्य टिंबटिंबवर आधारित आहे. तर Stark effect, Coulomb effect, Zeeman effect की फोटोव्होल्टाईक इफेक्ट. तर लक्षात घ्या, सोलार सेल जे आहे तर ते त्याला काय करतं, सौर एनर्जीचं जे आहे तर ते इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये रूपांतर करतं. मग ते जे आहे तर ते कार्य कसं आहे, फोटोव्होल्टाईक इफेक्टवरती आधारित आहे. ऑप्शन चारमध्ये दिले तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर अठ्ठेचाळीस हा प्रश्न रद्द झाला, आपण पुढचा प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पाहूयात. कॉपरच्या जर्मन सिल्वर धातू मिश्रणात टिंबटिंब असते. तर लक्षात घ्या, वेगवेगळे धातू आणि त्यामध्ये मिसळले जाणारे पदार्थ म्हणजे वेगवेगळे मूलद्रव्यापासून आपल्याला माहिती आहे धातू हे बनतात. तर त्यामध्ये कोणकोणते मिश्रित धातू आहेत ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, कॉपर जर्मन सिल्वर आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या, कॉपर जर्मन सिल्वर यामध्ये कॉपर असतं, त्याप्रमाणे झिंक असतं आणि निकेल असतं. काय असतं? कॉपर, झिंक आणि निकेल असतं. तर इथे सिल्वर म्हणल्यावर काय त्यांना वाटेल, एजी असतं. तर लक्षात घ्या, एजी नसतं, तर त्यामध्ये कॉपर, झिंक आणि निकेल असतं. कशामध्ये? जर्मन सिल्वर, कॉपरच्या जर्मन सिल्वरमध्ये कॉपर, झिंक आणि निकेल याचं मिश्रण असतं. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पन्नास. तर स्फटिकासारख्या पदार्थांना काय म्हणतात? तर आता इथे अ ब क आपल्याला तीन ऑप्शन दिलेले आहेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर पहिला ऑप्शन काय आहे, निश्चित भौमितिक रचना असते. तर बरोबर आहे, स्फटिकसारखे जे पदार्थ असतात छोटे त्यांना जे आहे तर ते एक निश्चित रचना असते भौमितिक. निश्चित द्रवीभवन बिंदू असतो, तर हा देखील योग्य आहे, त्यांना निश्चित द्रवीभवन बिंदू असतो स्फटिकासारख्या पदार्थांना. आणि दिशानुवर्ती गुणधर्म देखील त्यांना असतात, म्हणजे ज्याला आपण ए एनिस्ट्रोटॉपिक प्रॉपर्टी म्हणतो, हे देखील गुणधर्म त्यामध्ये असतात. म्हणजे वरीलपैकी तिन्ही जे आहेत तर ते स्फटिकासारख्या पदार्थांना असतात, म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ते वरीलपैकी सर्व पर्याय जे आहेत तर ते योग्य आहेत. ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे.
तर मित्रांनो, आपला एम पी एस सीचा कंबाईनचा गट ब परीक्षेचा दिनांक चार सप्टेंबर दोन हजार एकवीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर आज आपण याचा भाग दोन पाहिला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.